ओ सासरे बुवा, तुम्ही संध्याकाळचं काय जेवणार आहे?
नाही नाही, संध्याकाळचं जेवण मी अजिबात करणार नाही. माझी डेअरी लय वाढाल्या.
बर बर. ओ भाऊजी, तुम्ही संध्याकाळचं काय जेवणार आहे?
ओ नाही वहिनी, आम्ही दोघं पण आमच्या मित्राचा वाढदिवस आहे, तिथे जेवायला जाणार आहे.
ठीक आहे भाऊजी. स्वरा बाळा, तू काय जेवण करणार आहेस?
नाही नाही, मी नाही जेवणार. आत्याला दिलेला लाडू खाणार आहे.
बरं बाळा. ओ, तुम्ही काय जेवणार आहे?
जेवणार आहे का म्हणजे? हे का विचारायची पद्धत झाली का? चपात्या कर, मी पनीर जाऊन आणतो, पनीरची भाजी कर आणि मस्त कोशिंबीर कर आणि मला जिरा राईस आवडते, जिरा राईस पण कर.
बरं बरं, ठीक आहे, करते. तुम्ही आत या, तुम्हाला पिशवी देते, तुम्ही जाऊन पनीर आणा म्हण. या.
बाबा, आजपासून मी रोज डाएट करणार आहे. आठवड्यात.